घेतलेली आहे. आपल्याबरोबर निरंजनजी डावखरे देखील होते आणि इतर माजी पालिकेतले नगरसेवक देखील होते. काय नेमकं कारण होतं, कशासाठी भेट घेतली?
ठाण्यामध्ये राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ उद्यान आहे आणि ते अधिक विकसित केलं जाते. शासनाने त्याच्याकरता 4 कोटी रुपये सँक्शन केले आणि ते कशा पद्धतीने विकसित केलं जाईल यासंबंधी त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्याचं आराखडे दाखवले. मुख्य म्हणजे मधल्या काळामध्ये राजमाता जिजामाता उद्यान हा बोर्ड काढण्यात आला होता आणि त्याच्यामुळे मराठा मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि त्यांची ही मागणी देखील होती. तर तो पण प्रश्न मार्गी लागलेला आहे की त्या उद्यानाचं जे नवीन जे तयार होईल त्याला तेच नाव राहील, त्यांचा त्या ठिकाणी तैलचित्र, त्याच्यानंतर पुतळा हे देखील त्या ठिकाणी राहील आणि ठाणेकरांसाठी त्या ठिकाणी हे उद्यान अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उभं राहील. याच वेळेला ठाण्यातल्या इतर गार्डनच्या संबंधामध्ये देखील मुद्दा निघाला आणि आम्ही ही स्पष्ट भूमिका त्यांना सांगितली की अनेक वेळेला शासनाच्या आणखी आमदार खासदारांच्या निधीतून निरनिराळ्या ठिकाणी गार्डनची डेव्हलपमेंट होते, नवीन गार्डन होते किंवा त्याची पुनर्रचना होते, परंतु 4-5 वर्षामध्ये त्या ठिकाणी त्याची अवस्था जी आहे ती बिकट होते. त्याच्याकरता आपण NGOs जे तयार असतील त्यांच्या माध्यमातून त्याची देखभाल करा किंवा महापालिका म्हणून त्या ठिकाणी काही निधीची तरतूद करून प्रत्येक गार्डन ही त्या ठिकाणी राखली गेली पाहिजे, कारण की सगळ्या या शहरामधल्या बाळगोपाळांच्या करता गार्डन, मैदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यांनी ते मान्य केलं.
धारेवरती धरावं लागतं अधिकाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या घरात थेट आता कार्यकर्ते जातात, त्यामुळे कुठेतरी त्यांच्यावरती ठपका ठेवला जातो. का वाटतं येणाऱ्या काळात मनसेने देखील सांगितलंय की जर महापालिका काम करत नसेल तर त्यांच्या घरावरती धडक मोर्चा काढणं हे योग्य राहणार.
नाही, अधिकाऱ्यांच्या विषयामध्ये वेळोवेळी काही अधिकारी अतिशय चांगलं काम करत असले तरी काही मंडळी आपल्याला बघायलाच मिळतंय की या जिल्ह्यामध्ये काही अटकेत आहेत, काहींना त्या ठिकाणी अजूनही जेलमध्ये आहेत आणि गैरकारभाराच्या अनियमिततेच्या निमित्ताने कोर्टाने त्या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत, कोर्टाने काही आदेश दिलेले आहेत आणि काही लाचलुचपत खात्याच्या माध्यमातून देखील त्याला जेरबंद केलेलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं महापालिका जी आहे तिथला कारभार पारदर्शक आणि स्वच्छ राहायला पाहिजे, त्याच्यासंबंधी एक चौकीदार म्हणून अनेक वर्षापासून मी काम करतो आहे आणि त्या दृष्टीने हा ठाणेकरांच्या हिताचा विषय आहे आणि त्याच्यामुळे वेळोवेळी निधीचा योग्य वापर होतोय की नाही, त्या ठिकाणी अधिकारी योग्य पद्धतीने काम करतायत की नाही हे बघण्याचं काम पुढे देखील आम्ही करणार आहोत.
सर, आज
तर ज्या ह्याच्यावर आज मनसे आणि शिवसेना उबाठा मोर्चा काढत आहेत, तेच मुद्दे काही गेले काही वर्ष आपण पण लावून धरले होते, त्याविरुद्ध आपण आवाज उठवला होता वारंवार.
आणि त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपला देखील निमंत्रण दिलं की त्यांनी देखील आमच्या बरोबर यावं, कारण की भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे पालिकेतला. काय आपली मागणी आहे?
तुमची तारीफ देखील केलेली आहे त्यांनी.
ही लढाई जी आहे ही निवडणूक आली म्हणून आमची नाही आहे, ही आमची कायमस्वरूपी आमची लढाई आहे. आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई, ठाणेकरांना उत्तम या ठिकाणी चांगलं सुविधा मिळाव्यात, सुरक्षा असावी याच्याकरता लढाई, आणि ही आम्ही चौकीदार म्हणून लढतो आहोत. कुठल्याही निवडणुकीच्या तोंडावर नाही, तर ठाण्याच्या हितासाठी, ठाण्याच्या विकासासाठी आणि ठाणेकरांसाठी आहे.
पुन्हा एकदा नंदलाल समितीचं भूत हे पालिकेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाहेर आलेलं आहे. आजच्या मोर्चाच्या संदर्भात नरेश म्हस्के बोलताना त्यांनी सांगितलं की राजन विचारे यांचं नाव देखील त्या नंदलाल समितीच्या अहवालामध्ये होतं. नेमकं त्या अहवालामध्ये एवढा भ्रष्टाचार असताना आज पुन्हा तीच परिस्थिती दिसून येते. आज पुन्हा एकदा पालिकेवर नंदलाल समितीप्रमाणे एखादी समिती बसवण्याची गरज वाटते आपल्याला?
खरं म्हणजे याच्यापूर्वीच काही विषयांच्याकरता चौकशी केली गेली पाहिजे याची भूमिका आणि मागणी जी आहे ती विधिमंडळात जगजाहीर आहे, मी केलेली आहे. आणि त्या दृष्टीने एक टाइम बाउंड अशा प्रकारची ती समिती असली पाहिजे. नंदलाल समिती इतकी लांबली गेली की त्याच्यानंतर लोक पण विसरायला लागली की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. तर अशा प्रकारची महापालिकेने, शासनाने अशा प्रकारची समिती नेमायला हरकत नाही की जेणेकरून लोकांना, मुख्य म्हणजे ठाणेकरांना हे दिसलं पाहिजे की इथला कारभार जो आहे तो पारदर्शकपणे पुढच्या काळामध्ये कसा होऊ शकतो.
याच्या आधी जर आपण पाहिलं, वसई विरारचे आयुक्त होते, त्यांच्यावर तर काल ईडीने आरोपपत्र देखील दाखल केलं. एकूण 18 जणांवर भूमाफिया म्हणून आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आणि त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती देखील सापडलेली. त्यांनी एक व्यवस्थाच तयार केलेली होती की अनधिकृत बांधकामांच्या संदर्भात कशा प्रकारे पैसे घेतले जात होते, मग ते लीगल असेल इलिगल असेल, अशा संदर्भात त्यांनी आरोपपत्रात लिहिलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील प्रचंड अनधिकृत बांधकाम आहे, हायकोर्टाला हस्तक्षेप करावा लागलेला आहे आणि एका उपायुक्ताला देखील अटक झालेली आहे. काय वाटतं, इथे देखील व्यवस्था तशीच असेल आणि इथे देखील तेवढाच भ्रष्टाचार सुरू असेल?
नाही, इथे देखील बांधकाम पाडण्याचे देखील पैसे काही लोक घेतात, बांधकाम करण्याचे देखील धोकादायक दाखवून करण्याचे देखील पैसे घेतले जातात. अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत. पण याच्या संबंधामध्ये प्रत्येक वेळेला कोर्टात जायची जी गरज पडते ती पडता कामा नये.
योग्य वेळेला ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं दिसेल त्या त्या मंडळींना तो अधिकार आहे, महापालिकेला आयुक्तांना अधिकार आहे, अनेक प्रकारचे त्यांना अधिकार आहे, तर त्यांनी तिथल्या तिथे ती कारवाई केली गेली पाहिजे. बांधकाम पूर्ण झालं, ते बांधकाम पाडायला जातात, पण त्याला जबाबदार कोण आहे त्याच्यावर जर तुम्ही वेळीच कारवाई केली तर हे चित्र जे आहे कोर्टाला ताशेरे ओढावं लागतात आणि सारखं यांना कोर्टामध्ये पळायला लागतं आणि लोकांना देखील कोर्टातून निर्णय प्रत्येक वेळेला घ्यायला लागणं ही देखील संतापजनक पण आहे आणि दुर्दैवी पण आहे.
मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर नाशिकमधले जे काही राजकीय गुंडांवरती पोलिसांकडनं जी काही धरपकड कारवाई सुरू आहे त्याबाबत संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलेलं आहे.
अभिनंदन केलेलं आहे.
त्याचप्रमाणे ठाण्यातलं जे काही रावण राज सुरू आहे त्याविरोधात गणेश नाईक देखील रस्त्यावर उतरून जनता दरबार जनतेचं काम करण्यासाठी उतरले, त्यांचं देखील अभिनंदन केलेलं आहे.
ठाण्यात देखील
तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात देखील तसेच आदेश देण्याची गरज आहे, कारण ठाण्यात देखील गुंडराज वाढलेला आहे असं तुम्हाला वाटतं?
काही दिवसापूर्वी भाजपच्या देखील कार्यकर्त्यांना मारण्यात आलं होतं, त्यामुळे कुठेतरी गुंडाराज वाढत चालला.
बघा, महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राहण्याकरता आणि महाराष्ट्र पुढे चाललेला आहे विकासाकडे, याच्याकरता माननीय मुख्यमंत्री यांनी पूर्णपणे कायदा व्यवस्थेकडे महाराष्ट्रभर लक्ष घातलेलं आहे. त्याच्यामुळे ठाणा हे याच्यामध्ये अपवाद असू शकत नाही. सबंध महाराष्ट्राचीच बाबतीमध्येच त्यांची भूमिका आहे.
सर, ठाण्यामध्ये दिवसाढवळा खून झाले होते, एका व्यक्तीच्या डोक्यावरनं गाडी नेऊन अशा प्रकारचे खून झाले होते, याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
एक प्रश्न विचार.
कारण ठाण्यात देखील राजकीय गुंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत.
मध्येच कोयता गँग
त्याच्या संबंधामधली देखील वेळोवेळी कारवाई देखील झालेली आहे आणि ज्या संबंधामध्ये काही राहिलेली असेल तर ते देखील समोर आणलं जात आहे. परंतु हे राज्य कायद्याचं राज्य आहे, सर्वसामान्य लोकांच्याकरता त्यांच्या सुरक्षिततेकरता काम करणारं राज्य आहे. ही भूमिकाच माननीय देवेंद्रजींची कायम राहिलेली.
परवाच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरच एक बैठक झाली कोकणातल्या सगळ्या आमदारांची. त्यामध्ये युती संदर्भात असेल, येणाऱ्या महापालिका निवडणुका असतील किंवा संघटनात्मक काही महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा झाली. अशी देखील त्यातून बातमी आली की यामध्ये ज्या ठिकाणी गरज आहे किंवा ज्या ठिकाणी बळ आहे त्या ठिकाणी एकनाथ चलोरेचा नारा देऊ शकतात किंवा जिल्हाध्यक्ष जे आहेत ते तशा प्रकारच्या सूचना आम्हाला देऊ शकतात, असं देवेंद्र फडणवीस यांना काही जिल्हाध्यक्षांनी, काही आमदारांनी सांगितलं. नेमकं काय झालं बैठकीमध्ये, आपण काय भूमिका मांडलेली आहे?
नाही, बैठक ही अंतर्गत होती, त्याच्यामुळे बैठकीत काय झालं हे सांगणं उचित नाही, परंतु ही जाहीर आमची भूमिकाच आहे. याही आधी सत्ता असताना देखील काही ठिकाणी युतीविना पक्ष निर्णय लढलेले आहे. याही वेळेला त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी परिस्थिती असेल त्याच्याप्रमाणे जी आहे ती भूमिका घेतली जाईल.
आता वेगवेगळे लढलं तर कुठेतरी
ठाण्यामध्ये आपली बळ आहे आधीपासून, कारण की आपण निवडून आलेले आहात, चांगलं बळ आहे. तर काय वाटतं, ठाण्यामध्ये जी एकूणच राजकीय परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे त्यानुसार आपण एकला जाऊ शकतात का किंवा तसं सांगणार का वरिष्ठांना?
त्या संबंधामधले ठाण्याचे आम्ही प्रमुख लोक बसून त्याचा निर्णय घेऊ, परंतु कार्यकर्त्यांची ही प्राधान्याने आणि भूमिका आहे, इच्छा आहे की या ठिकाणी आपण लढलं पाहिजे. सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण उभं राहू शकतो त्या त्या ठिकाणी आपण स्वतंत्रपणे इलेक्शन लढलं पाहिजे.
फडणवीसांचं म्हणणं आहे की युती,
आणि त्याच्याबरोबरच आमची तर ही कायम भूमिका राहिली आहे की जी प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची असते की ठाण्याचा महापौर हा आमचा झाला पाहिजे, ही देखील वेळोवेळी आम्हाला वाटत असतं आणि ही देखील आमच्या कार्यकर्त्यांची कायम भूमिका आहे.
पण त्या पद्धतीने आपण काम सुरू केलेलं आहे का?
फडणवीसांचं म्हणणं आहे की
त्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम सुरू आहे?
सगळ्याच जागांवर काम सुरू केलंय का?
भारतीय जनता पार्टी 365 दिवस नेहमीच रेडी सेट गोवर असते. मग बूथ प्रमुख असेल, गट प्रमुख असेल, सर्व काही काम असो, कार्यक्रम असो, निवडणूक असो, सैन्य जे आहे ते कायम तयार असलं पाहिजे. त्याचा उपयोग दोन्ही बाजूने होत असतो. जसं आपण बघितलं लोकसभेला, विधानसभेला त्याचा खूप फायदा झाला.
वेगवेगळं लढलो तरी बदलापूरमध्ये
सर, बदलापूरमध्ये किशन कथोरेंनी एक वेगळा प्रयोग केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर केलेला आहे.
भाजप आणि राष्ट्रवादी युती झालेली.
काय सांगाल, असा प्रकार ठाण्यात देखील होऊ शकतो?
डोंबिवलीमध्ये देखील एकला
बदलापूरचा विषय वेगळा आहे, निरनिराळ्या जिल्ह्यातल्या निरनिराळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा विषय वेगवेगळा आहे. त्या त्यावेळी तो आपल्याला निश्चितपणे सांगितला जाईल.
कारण राजन विचारेंनी आपलं कौतुक केलं.
Sir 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 ठाणेकरांच्या भल्यासाठी भ्रष्टाचार विरोधात तुम्हाला आमंत्रण दिलंय, मात्र तुमचे कार्यकर्ते किंवा तुम्ही जाणार आहात का? शेवटी काय निर्णय घेणार?
अहो, हे निवडणुकीच्या आधी चाललेलं आहे. मी मगाशीच सांगितलं की चौकीदार म्हणून मी खूप वर्ष काम करतोय ठाणेकरांसाठी आणि ते पुढे देखील करत राहणार. निवडणूक असो नसो, ठाणेकरांचं हित ही माझी भूमिका आहे आणि ते मी करत राहणार.
भारतीय जनता पार्टीचा.